I love नगर अपडेटमध्ये स्वागत. आज दिनांक पंधरा फेब्रुवारी, ahmednagarमधील ठळक घडामोडी. मराठा नेते मनोज जरांगे पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी सकल मराठा समाजाची महाराष्ट्र बंदची हाक, जिल्हाभरात प्रतिसाद. त्यांना गृहमंत्री नाही तर घरफोडे मंत्री म्हणावे, उद्धव ठाकरे यांची फडणवीस यांच्यावर संगमनेरात जहरी टीका. शिवजयंती विविध उपक्रमांनी साजरी करा, निवासी उपजिल्हाधिकारी राजेंद्रकुमार पाटील यांच्या सूचना. न्यायालयाच्या निर्देशाप्रमाणे कृषी विद्यापीठाची भरती प्रक्रिया पूर्ण करा, महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचे निर्देश. अधिसूचनेचे कायद्यात रूपांतरासाठी अधिवेशन बोलवा, अन्यथा श्रीरामपूरमध्ये रास्ता रोकोचा सकल मराठा समाजाचा इशारा. ठाकरे गटाच्या मुक्तसंवाद पदयात्रेचे पाथर्डी शहरात जंगी स्वागत. सुषमा अंधारे यांची उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर जोरदार टीका. मनोज जरांगे यांच्या उपोषणास पाठिंबा, कर्जतमध्ये कडकडीत बंद. किसान मोर्चाद्वारे राज्यातील सर्व जिल्ह्यात होणार रास्ता रोको, उद्या ग्रामीण भारत बंद आणि सत्याग्रहाचे आवाहन. अपात्र शेतकऱ्यांकडून किसान सन्मान निधीचे पैसे वसूल करण्याची मोहीम सुरू. राज्यात सर्वाधिक पाच लाख सतरा हजार लाभार्थी नगर जिल्ह्यात. नगरमधील साडेबारा एकर भूखंड प्रकरणाला वेगळे वळण, सय्यद यांच्याकडून न्यायालयात दावा दाखल करण्याची प्रक्रिया. असेच अपडेट्स मिळवण्यासाठी I love नगरच्या सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव तीनशे चारशे या नंबरवर मिस कॉल द्या.